मित्रांनो, यंदाचा मान्सून देशातून परतीचा प्रवास सध्या करतोय. महाराष्ट्राच्या अनेक भागात पावसानं अक्षरशः धुमाकूळ घातलाय. अनेक ठिकाणी नको इतका पाऊस झालाय. ढगफुटीसारख्या पावसाचा धोका यंदा प्रकर्षाने दिसून आलाय. या पावसानं अनेक भागात नुकसानही केलंय. त्यामुळं यंदाचा मान्सून नेमका कधी जाणार, धोकादायक पावसाची स्थिती आणखी किती दिवस राहणार, याच प्रश्नांची उत्तरं आपण भारतीय हवामानशास्त्र विभागाच्या अंदाजानुसार आजच्या व्हिडिओत देणार आहोत. महाराष्ट्राच्या सर्वच भागात पाऊस सरासरी ओलांडून पुढे गेलाय. आता मान्सूनच्या शेवटच्या दिवसांमध्ये महाराष्ट्रात कोकण विभाग, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ या सर्व विभागांमध्ये पाऊस कसा असेल याचंही उत्तर आपण देणार आहोत. नमस्कार मित्रांनो, Batamichi Story खरी आणि भारी आपल्या यूट्यूब चॅनलच्या हवामान अपडेटमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, हवामानाबाबत महत्त्वाची घडामोड असेल तरच आपण हवामान अपडेट घेऊन येत असतो, हे आपल्या नेहमीच्या प्रेक्षकांना माहीतच आहे. सप्टेंबरच्या पहिल्याच तारखेला केलेल्या व्हिडिओत आपण सप्टेंबरमध्ये पाऊस धिंगाणा घालेल असे संकेत दिले होते. एकूणच काय तर अभ्यासपूर्ण माहिती देत भारतीय हवामानशास्त्र विभागाच्या अंदाजाचा नेमका आढावा आपण घेत असतो. त्याच पद्धतीनं हाही व्हिडिओ असणार आहे, त्यामुळे शक्यतो व्हिडिओ संपूर्ण पहा. हवामान अपडेटसह वेगवेगळ्या विषयातले असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. मित्रांनो, कमी वेळेत एकाच ठिकाणी जास्त पाऊस होण्याचा धोका यंदा महाराष्ट्रात अनेक भागात दिसून आला. मान्सूनचा शेवट कधी होणार हे पाहतानाच अशा प्रकारचा धोका शेवटपर्यंत राहील का हेही पाहावं लागणार आहे. त्यासाठी सुरुवातीला मान्सूनचा परतीचा प्रवास समजावून घ्यावा लागेल. मित्रांनो, यंदा राजस्थानमधून नियोजित वेळेपेक्षा 3 दिवस आधीच म्हणजे 14 सप्टेंबरलाच मान्सूननं परतीचा प्रवास सुरू केलाय. 22 सप्टेंबरपर्यंत राजस्थानसह गुजरात, पंजाब आणि हरियाणाच्या काही भागातून मान्सून माघारी फिरला होता. मान्सूनचा परतीचा हा प्रवास नियोजित वेळेनुसार 15 ऑक्टोबरपर्यंतच असतो. त्यानंतर दक्षिणेतल्या राज्यांमध्ये हिवाळी मान्सून म्हणजे ईशान्य मान्सून सुरू होत असतो. पण यंदा मान्सूनच्या परतीच्या या प्रवासात महाराष्ट्रात काय होईल हेच आपण आज पाहणार आहोत. महाराष्ट्रातून मान्सूनचा परतीचा पाऊस कधी निघून जाईल याचं उत्तर आपण सुरुवातीला देऊ आणि त्यानंतर सप्टेंबरच्या अखेरपर्यंत महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात पाऊस कसा असेल याचा आढावा घेऊ. मित्रांनो, पावसाच्या अंदाजाचा आढावा घेताना आजवर झालेल्या पावसाचा मागोवाही घेणं महत्त्वाचं असतं. त्यानुसार संपूर्ण महाराष्ट्रात मिळून 23 सप्टेंबरपर्यंत सरासरीपेक्षा 11% जास्त पावसाची नोंद झाली होती.
मान्सूनचा निम्मा हंगाम पावसात मागं असलेल्या मराठवाड्यात आता सर्वाधिक 19% जास्त पावसाची नोंद झाली आहे. मध्य महाराष्ट्रात 10% तर कोकण विभागात 12% जास्त पावसाची नोंद झाली आहे. विदर्भात सरासरीच्या तुलनेत 8% जास्त पाऊस झालाय. त्यानुसार महाराष्ट्रातल्या धरणांची स्थिती पाहिली तर सर्व धरणात मिळून यंदा विक्रमी 90%हून अधिकचा पाणीसाठा जमा झालाय. मित्रांनो, महाराष्ट्रातून पाऊस कधी निघून जाईल हे पाहण्यासाठी आपण हवामान विभागाच्या एक्सटेंडेड मॉडेलच्या नकाशांचा आधार घेऊ. सुरुवातीला सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यातल्या पावसाच्या अंदाजाचा देशाचा नकाशा पहा. त्यात निळ्या रंगाच्या भागात पाऊस दर्शवला आहे. बंगालच्या उपसागरात गडद निळा भाग दिसतोय, म्हणजे या भागात कमी दाबाचं क्षेत्र असणार आहे. त्याचा परिणाम म्हणून महाराष्ट्राकडे पाहिलं तर बहुतांश भागात निळा रंग दिसेल, म्हणजे या काळात आपल्याकडं अनेक भागात पाऊस असेल. हा पाऊस नेमका कोणत्या जिल्ह्यात असेल हे आपण पुढं पाहूच, पण सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यातल्या नकाशानंतर ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यातल्या पावसाच्या अंदाजाचा नकाशा पाहिला तर महाराष्ट्रातून पावसाचा निळा रंग बहुतांश भागातून गायब झालेला दिसून येतोय. म्हणजे याच काळात अनेक भागातून पाऊस निघून जाईल अशी शक्यता आहे. अशा या स्थितीत सप्टेंबरच्या अखेरपर्यंत कोणत्या जिल्ह्यात पाऊस कसा असेल याचा विभागीय आढावा आता आपण घेऊ. सुरुवातीला एक ढोबळ अंदाज लक्षात घ्या, तो म्हणजे सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्याची सुरुवात आणि शेवट या काळात महाराष्ट्रात अनेक भागात पावसाचा जोर राहणार आहे. त्यानुसार कोकण विभागाकडे पाहिल्यास मुंबई, ठाणे, पालघर आणि रायगड या जिल्ह्यात सुरुवातीच्या टप्प्यात तर रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात शेवटच्या टप्प्यात पावसाचा जोर राहण्याची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्राची स्थिती पाहिल्यास नाशिक आणि नंदुरबार जिल्ह्यात पावसाचा जोर राहील. जळगाव आणि धुळे जिल्ह्यातही काही भागात पाऊस असणार आहे. पश्चिम महाराष्ट्राकडे पाहिल्यास या विभागात अहिल्यानगर, पुणे आणि सोलापूर या जिल्ह्यांमध्ये या टप्प्यात जास्त पाऊस होण्याचा अंदाज आहे. सातारा आणि कोल्हापूर या जिल्ह्यातही काही भागात पावसाची शक्यता आहे. मराठवाड्याचं चित्र पाहिल्यास छत्रपती संभाजीनगर, जालना आणि बीड या जिल्ह्यात काही भागात मोठ्या पावसाची शक्यता आहे. धाराशिव, परभणी, नांदेड आणि लातूर या जिल्ह्यातही तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आहे. विदर्भाची स्थिती पाहिली तर प्रामुख्याने सप्टेंबरच्या शेवटच्या दिवसांमध्ये या विभागात पावसाचा जोर वाढू शकतो. या टप्प्यात गडचिरोली, नागपूर, गोंदिया, भंडारा आणि वर्धा या जिल्ह्यात प्रामुख्याने जोरदार पावसाची शक्यता आहे. इतर जिल्ह्यातही तुरळक ठिकाणी पाऊस असेल. मित्रांनो, नव्या व्हिडिओत नवी घडामोड घेऊन पुन्हा एकदा भेटूयात. धन्यवाद.